Mira Bhayandar महानगरपालिका निवडणूक 2026 मध्ये भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता काबीज केली असली तरी विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस, शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकांनी एकत्र येत मिरा भाईंदर शहर विकास आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीच्या गटनेतेपदी काँग्रेसचे नगरसेवक जय ठाकूर यांची निवड करण्यात आली आहे. काल कोकण भवन येथे त्यासंबंधी गटनोंदणीही करण्यात आली आहे. महापालिकेत एकूण 95 निवडून आलेले नगरसेवक असून भाजपकडे 78 नगरसेवक असल्यानं सत्ता पूर्णपणे भाजपकडे आहे. मात्र विरोधी बाजूला काँग्रेसचे 13, शिवसेनेचे 3 आणि 1 अपक्ष नगरसेवक असून काँग्रेस आणि सेना मिळून एकूण विरोधी संख्याबळ आता 16 इतके झाले आहे. महानगरपालिका नियमांनुसार सत्ताधारी पक्ष या व्यतिरिक्त सर्वाधिक संख्येचा गट असलेल्या पक्ष किंवा आघाडीला विरोधी पक्षनेता पदाचा अधिकार मिळतो. त्यानुसार मिरा भाईंदर शहर विकास आघाडी ही महापालिकेतील सर्वात मोठी विरोधी आघाडी ठरत असल्यानं विरोधी पक्षनेतेपद मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याचबरोबर स्थायी समिती सदस्यपद स्वीकृत नगरसेवकासाठीही आता मार्ग मोकळा झाला आहे.